आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन हितकारणी सभा, रमाई महिला विकास प्रतिष्ठान, सम्यक क्रांती प्रतिष्ठान आणि समस्त बौद्धजन समाजाच्या वतीनं एक विनम्र आव्हान करण्याकरता या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. 4 ऑक्टोबरला MAVAL तालुक्यातील आणि देशभरातील सुप्रसिद्ध एकविरा देवी गडाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, MAVAL लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीरंगाप्पा बारणे, MAVAL तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या उपस्थितीमध्ये या विकास आराखड्याचं भूमिपूजन होत आहे. हे भूमिपूजन होत असताना कार्ला लेणी ही जगप्रसिद्ध लेणी आहे आणि या कार्ला बुद्ध लेणीचा विकास होणे अत्यंत महत्त्वाचं होतं. सरकारने एकविरा देवीचा गडाचा जो विकास करण्याचा निर्णय घेतला त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु हे स्वागत करत असताना या ठिकाणी बुद्ध लेणी आहे ही नजरेआड करणं हे सामाजिक न्यायाचं नाही आणि म्हणून सरकार हे कोणा एका जातीचं धर्माचं नाही. त्यांनी एकविरा देवीचा मंदिराचा विकास करता करता कार्ला बुद्ध लेणीचा विकास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिंदे सरकार किंवा महायुतीचं सरकार या ऐतिहासिक वास्तूकडे दुर्लक्ष करीत आहे असा समस्त बौद्धजन समाजाचा विचार होतो की काय, त्यांच्यामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे की हे सरकार आपल्या बौद्धकालीन इतिहास दडवण्याची भूमिका घेत आहे का. आम्ही खासदार श्रीरंगप्पा बारणे यांना एक वर्षापूर्वी या संदर्भातलं एक निवेदन, हा आराखडा तयार होण्याच्या अगोदर आम्ही ते निवेदन दिलेलं होतं. 12 ऑगस्टला आम्ही या तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना पत्र दिलं. या 12 ऑगस्टला आम्ही जे पत्र दिलं हे पत्र घेतल्यानंतर त्यांनी सांगितले की निश्चितपणानं या बुद्ध लेणीचा आम्ही विकास करू. श्रीरंग बारणे देखील आम्हाला त्याच पद्धतीचं आश्वासन दिलं. महाराष्ट्र शासनाने 50 कोटी रुपयाचा निधी याकरता मंजूर केलेला आहे आणि त्याचा आराखडा देखील मंजूर झालेला आहे. आम्ही या संदर्भातलं पुरातत्व विभागाकडे देखील आम्ही निवेदन दिलं, माननीय तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलं, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. या निवेदनाचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता केवळ त्या ठिकाणी जो 4 ऑक्टोबरला जे भूमिपूजन होते त्यामध्ये कार्ला बुद्ध लेणीचा कुठेही उल्लेख नाही आणि म्हणून आम्ही 4 ऑक्टोबरला कार्ला बुद्ध लेणीच्या पायथ्याशी निदर्शने करणार आहोत. आम्ही आमची मागणी मांडणार आहोत आणि निश्चित आम्हाला या सरकार न्याय देईल असा विश्वास वाटतो. 4 ऑक्टोबरला सुरू होणारं हे आंदोलन याही पुढे जोपर्यंत कार्ला बुद्ध लेणीचा विकास होत नाही तोपर्यंत चालू राहील. या संदर्भामध्ये मी निवेदन दिल्याच्या नंतर माननीय खासदार श्रीरंग बारणे यांचा निरोप आला की कार्ला बुद्ध लेणीच्या संदर्भातला विषय निश्चितपणाने आम्ही मार्गी लावू. हा निरोप जरी आम्हाला आला असला तर माननीय खासदार श्रीरंगप्पा बारणे आणि माननीय आमदार सुनील शेळके यांनी जर आमची मुख्यमंत्र्यांशी सोबत बैठक करून दिली किंवा त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जर जाहीर केलं तर आम्ही आमची निदर्शनं मागे घेऊ. परंतु केवळ तोडकं मोडकं आश्वासन देऊन आम्हाला आमचं समाधान होणार नाही. जोपर्यंत कार्ला लेणीचा या विकासामध्ये बुद्धकालीन ऐतिहासिक वास्तू त्याच्यामध्ये उभ्या होत नाहीत तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहील. आणि म्हणून मी समस्त मावळवासियांना विनंती करतो की कार्ला लेणी हिचा वसा अस्तित्व अख्ख्या जगाला माहिती आहे आणि जगभरातले पर्यटक त्या ठिकाणी अभ्यासाला येतात आणि असं असताना जर ती कार्ला बुद्ध लेणी विकसित झाली नाही तर तो देखील आपल्या मावळ तालुक्यातील लोकांना येणारे पर्यटक देखील आपल्या दोष देतील की तुम्ही सगळे असताना या लेणीचं अस्तित्व काय. या लेणीमधील काही भाग हा त्याची पडझड झालेली आहे. कार्ला लेणी ही पुरातत्व विभागामध्ये येत असल्याने त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची छेडछाड करता येत नाही याची आम्हाला जाणीव आहे. परंतु कार्ला बुद्ध लेणीकडं जाताना या ठिकाणी बुद्ध लेणीचं अस्तित्व आहे हे पायथ्यापासून दिसलं पाहिजे आणि त्याकरता फॉरेस्ट असेल, पुरातत्व विभाग असेल, त्यांच्या मालकीच्या जागा असतील, त्या जागेवरती सर्व NOC घेऊन या कार्ला बुद्ध लेणीचा विकास करावा अशा प्रकारचं आम्ही आव्हान करतो. आम्ही आज आणि उद्या माननीय खासदार, माननीय आमदारांची भेट घेणार आहोत, तहसीलदारांची भेट घेणार आहोत आणि त्याच्यातून त्यांना आम्हाला जर समर्पक काय उत्तर मिळालं तर ठीक, अन्यथा आम्ही 4 ऑक्टोबरला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही कार्ला गाड्यावरती जाणाऱ्या मुख्यमंत्र्यांना रोखू, पालकमंत्र्यांना रोखू, खासदारांना रोखू आणि आमदारांना रोखू. आणि म्हणून मी MAVAL तालुक्यातील समस्त बौद्धजन समाजाला आव्हान करतो, MAVAL तालुक्यातील सर्व धर्मीय बांधवांना मी आव्हान करतो की आपण देखील बुद्ध हे कुठल्या जातीचं प्रतीक नाही, बुद्ध हे कुठल्या धर्माचं प्रतीक नाही आणि म्हणून आपण देखील आमच्या आंदोलनाला सहानुभूतीपूर्वक पाठिंबा द्यावा. आमचा एकविरा देवीच्या विकासाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, त्याच्यामुळे कोणी देखील याचा समज गैरसमज करू नये. आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. तुम्ही एकविरा देवीच्या मंदिराचा विकास करताना तुम्ही सरळ हस्ते करा, त्या ठिकाणी आमचा काही हस्तक्षेप नाही, विरोध नाही. पण कार्ला बुद्ध लेणीचा विकासाचा मुद्दा त्यात आला नाही तर आम्ही त्या विकासाचं काम होऊ देणार नाही, अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आपण आता सांगितलं की जे बुद्ध लेणी आहे, बुद्ध लेणीच्या विकासाबाबत आपण गेले एक वर्षभरापासून पाठपुरावा करत आहे. मात्र आता जे काही या ठिकाणी म्हणजे जो काही पुढं जो मॅप आलेला आहे त्याचा डेव्हलपमेंट मॅप, त्याच्यामध्ये बुद्ध लेणीचा कुठेही उल्लेख आढळत नाहीये. नक्की आपली काय संकल्पना आहे बुद्ध लेणीच्या विकासाबाबत त्या ठिकाणी?
आता आम्ही मागच्या जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये कार्ला लेणीच्या परिसरामध्ये एक 50 फुटाची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती असली पाहिजे. ही मूर्ती सम्राट अशोक कालीन आहे आणि सम्राट अशोक राजाने ती निर्माण केलेली आहे. आणि सम्राट अशोक हे काय पूर्वाश्रमीचे मागासवर्गीय नव्हते, तथागत भगवान गौतम बुद्ध हे काय मागासवर्गीय समाजाचे नव्हते. आम्ही 14 ऑक्टोबर 1956ला परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, त्यानंतर आम्ही या धम्मामध्ये आलेलो आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध पूर्वाश्रमीचे मागासवर्गीय नाही, ते शाक्य कुळातले, ते तथागत भगवान बुद्ध एक राजे होते आणि त्यांनी आपल्या राजा याचा त्याग करून राजघराण्याचा त्यांनी एक समाजाला नवीन दिशा देण्याकरता एक मार्ग निवडला आणि त्यांनी त्यांचं अनुकरण बाबासाहेबांनी केलेलं आहे. समतेच्या आधारावरती भगवान बुद्धांचा धम्म आहे आणि म्हणून आम्ही पायथ्यापासून सम्राट अशोकांचे जे अशोक स्तंभ आहेत ते अशोक स्तंभ आपण पायथ्यापासून शेवटपर्यंत त्या ठिकाणी उभं करावेत. त्या ठिकाणी देशभरातून भिक्खू संघ येतो, अनुयायी येतात, त्यांच्या राहण्याकरता एक अनुयायी निवास, भिक्खू निवास असावं. त्या ठिकाणी बौद्धकालीन सुसज्ज ग्रंथालय असावं की या लेणीचा इतिहास त्या ठिकाणी आलेल्या सर्व पर्यटकांना तो पाहता येईल, वाचता येईल, त्या ठिकाणी विविध प्रकारचे तैलचित्र असावीत, अशा पद्धतीचा आमचा एक आराखडा आहे. फार मोठी आमची अपेक्षा आहे अशातला काही भाग नाही, परंतु ही जी अपेक्षा आहे ती अगदी रास्त आहे आणि ती सरकारने आमची मागणी पूर्ण करावी अशा प्रकारची मागणी.
सर, जर आपल्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आपलं जे आंदोलन असणार आहे ते नक्की कुठल्या पद्धतीचं असणार आहे?
नाही, आम्ही तर लोकशाहीच्या मार्गानेच आंदोलन करतो आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्तित्वाचं अस्तित्व निर्माण करण्याकरता आम्ही जर आंदोलन केलं तर तथागत भगवान बुद्धाच्या शांतता प्रिय धोरणाला अनुसरूनच असेल. धन्यवाद.